नमस्कार, मी मनोज किशोर वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी किमान 4-5 वर्षापासून बार्शी तालुक्यात काम करत आहे. माझे मूळ गाव वैरागी येथे असून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंतीचा सलग 3 वर्ष माझ्या सलग 3 वर्षाचा माझे अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आमच्या बार्शी तालुक्यामध्ये गोरक्षणाच्या नावाखाली काही खोटे गोरक्षक हे गाड्यांची लूट करणं, दहशतीखाली बार्शी तालुक्यातलं वातावरण ठेवणं, कोणाला हप्ते मागणं, कोणाच्या विशेष समाजाचा आहे किंवा विशेष जातीचा आहे, विशेष आडनावाचा आहे म्हणून एखाद्यावर त्याला मारहाण करणं, त्याच्या खिशातून पैसे काढून घेणं, अशा प्रकारचे बार्शी तालुक्यात गुन्हे घडत आहेत. मी सोलापूर SP साहेबांना व धाराशिव SP साहेबांना ह्याच्या अगोदरसुद्धा वेळोवेळी पत्रव्यवहार करून या गोरक्षकावर योग्य ती कार्यवाही करावी म्हणून पत्रव्यवहार करतो, पण आज तागायत कसल्याही पद्धतीची त्यांच्यावर कार्यवाही झालेली नाही. आणि मग न झाल्यामुळे मी आता जर SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांच्यावर जर आता कार्यवाही नाही झाली तर मी आपल्या कार्यालयासमोर, अन्यथा बार्शी तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी.